जत तालुक्यातील गोंधळेवाडी फाटा ते औरादी कारंडे वस्ती या वहिवाटी रस्ताकरिता तुकाराम राचप्पा औरादी व इतर सतरा शेतकरी रस्ता खुला करून मिळावा म्हणून संख अप्पर तहसीलदार कार्यालयासमोर दिनांक बारा रोजी आमरण उपोषण सुरू केले होते. यावेळी अर्जदार तुकाराम राचप्पा अवदारी राहणार गोंधळेवाडी व सतरा शेतकरी यांनी अप्पर तहसीलदार यांनी अखेर रस्ता खुला करून देण्याचे आश्वासन दिल्याने बेमुदत उपोषण माघारी घेण्यात आले. अधिक माहिती अशी, संख अप्पर तहसीलदार कार्यालयाअंतर्गत येणारे गोंधळेवाडी फाटा ते आवरादी कारंडे वस्तीच्या वहिवाटी रस्ता संबंधित शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी व शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी पाणी, दवाखाना, शेतीसाठी लागणारी वाहतूक करण्यासाठी अडथळा निर्माण झाला असून रस्ता खुला करून देण्यासाठी उपोषणाला बसण्यात बसले होते. तुकाराम राचप्पा आवरादी व इतर सतरा शेतकरी यांनी संबंधित वहिवाट रस्ता अरुंद करून खुला करण्यासाठी अप्पर तहसीलदार यांच्याकडे अर्ज केले होते. अप्पर तहसीलदार यांनी पोलीस बंदोबस्त घेऊन रस्ता अरुंद करण्यासाठी निकाल दिले होते. रस्ता खुला करीत असताना प्रतिवादी शेतकरी गाडीच्या समोर काही शेतकरी हरकत व अडथळा निर्माण केल्याने सदरचा रस्ता खुला करता आला नाही. आदेशानुसार रस्ता खुला करून मिळावे यासाठी आमरण उपोषणाचा मार्ग निवडण्यात आला होता. यावेळी अपर तहसीलदार सुधाकर माघाडे यांनी संबंधित उपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांना वहिवाट रस्ता करून देण्याचे आश्वासन आश्वासन दिले आणि तुकाराम राचप्पा औरादी व सतरा शेतकऱ्यांना पाणी देऊन उपोषण माघारी घेतले. यावेळी प्रवीण औरादी, जत विधानसभा तालुका अध्यक्ष, शिंदेगट शिवसेना संघचे उपसरपंच सुभाष पाटील, साहेबराव टोणे, तुकाराम औरादी, मल्लाप्पा औरादी, विठ्ठल औरादी, हनुमंत बिराजदार, मल्लिकार्जुन औरादी यांच्यासह इतर शेतकरी उपस्थित होते.
आज संख गोंधळेवाडी रस्ता संख गोंधळेवाडी फाटा ते औरादी वस्ती करंट वस्ती जाण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांच्या आदेशाने रस्ता खुला करण्याचा आदेश पारित केला होता. आदेशाचे सर्व तेथील अडवणूक शेतकऱ्यांनी आदेशाची पायमल्ली केली. त्यानंतर माननीय तहसीलदार यांनी आम्हाला पोलीस बंदोब बंदोबस्त संरक्षणामध्ये रस्ता खुला करण्याचे पत्र दिले. त्या पत्राद्वारे अठ्ठावीस एक दोन हजार तेवीस रोजी सर्व सर्व शेतकऱ्यांनी मिळून स्वखर्चाने रस्ता खुला करण्याचे नियोजन केले होते. त्यास पोलीस बंदोबस्त मागवण्यात आले होते. पोलीस बंदोबस्त मागणी केली असता पाच पोलीस अधिकाऱ्यांची मागणी होती. त्याची नियमित माननीय जिल्हा अधीक्षक यांना मागणी केली असता माननीय जिल्हा अधीक्षक यांनी आपल्याला पाच पोलिसांची रक्कम भरून घेऊन आणि संबंधित उमदी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांना पत्र दिले, यांना संरक्षण देण्यात यावे. संरक्षणास काही अडचणी करता पोलीस संरक्षणामध्ये आम्हाला दोन पोलीस मिळाले आणि संरक्षणामध्ये आमचा वहिवाटीचा रस्ता खुला करण्यात आलेला महसूल अधिकारी, तलाठी असू दे, सर्कल साहेब असू दे, यांच्यामार्फत त्यांच्या उपस्थित रस्ता खुला करण्यात शेतकऱ्यांनी तिथं प्रयत्न केला, पण तिथलं अ- शे- अडचण करणाऱ्या निर्माण करणाऱ्या शेतकऱ्यांनी जे सी बी खाली येऊन त्याने तिथलं जोरदार हंगामा करण्याचा प्रयत्न केला. तिथं पोलिसांचं सहकार्य आम्हाला पूर्णपणे लाभलेलं नाही. तसेच अ, पुढील आदेश अ, गुन्हा दाखल करण्याचे त्यांनी सांगितले. गुन्ह्याची प्रक्रिया झाल्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेऊ आणि अ, आम्ही तुम्हाला रस्ता खाली अ, खुला करून देण्यात येईल असे त्यांनी आपल्याला सांगितलं. त्यानंतर सर्व शेतकऱ्यांनी मिळून माननीय तहसीलदार यांच्याकडे भेट घेतली असता तहसीलदार साहेबांनी चार चार एक दोन हजार चोवीस रोजी पोलिसांना आदेश केले की पोलीस तुम्ही संरक्षण द्या आणि शेतकऱ्यांना रस्ता खुला करून द्या. आणि याचा केर माननीय तहसीलदारांच्या आदेशाला इथले प्रभारी अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आणि रस्ता खुला करण्याचा कोणताही शेतकऱ्यांनी संपर्क साधला असता संपर्क होत नाही, त्यांना कुठलीही माहिती दिली जात नाही. यासाठी आज स- दुष्काळ स- सदृश्य परिस्थिती आहे. लोकांना ट- टँकरद्वारे पाणी पुरवठा होतो आहे आणि दोन किलोमीटरच्या रस्त्यासाठी लोकांना बारा किलोमीटर दुसऱ्यांच्या रस्त्यातून अ, यावा जावं लाग लागत आहे. याची गांभीर्याने दखल घेऊन शासनाने ल- लवकरात लवकर आपल्याला रस्ता खुला करण्यात यावे यासाठी आज अ, उपोषण क- उपोषण बसले होते सर्व शेतकऱ्यांनी. आत्ताच माननीय तहसीलदार साहेबांनी आ- आदेश दिला, आदेश देतो रस्ता क- खुला करण्यात परत एकदा रिमाइंड करतो म्हणून सर्व शेतकऱ्यांना उपोषण मागे घेण्यात यावे अशी विनंती केली. त्या विनंतीला आम्ही मान देऊन आम्हाला आम्ही मागे घेत आहोत आणि आमचे र- रस्ता लगेच लवकरात लवकर खुला करण्यात यावी अशी आमची मागणी आहे आणि आशा बाळगतो लवकरात लवकर रस्ता खुला येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.